नमस्कार मित्रांनो, आज आपण वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, अली डेअरी फार्म म्हणजेच अलीभाई यांच्या डेअरी फार्मवर आलो होतो आणि डेअरी फार्मवरील प्रत्येक गायचे रेट जाणून घेणार आहोत. पाहताय अशा प्रकारच्या भरपूर गायी यांच्याकडे उपलब्ध असते आणि दुधाची शंभर टक्के खात्री दिली जाते. दुधाचं मोजमाप करून तुम्हाला गाई गाडीमध्ये भरून तुमच्या घरपोच उपलब्ध होते. त्यामुळे खरेदी करायचं असेल तर लगेच संपर्क करू शकता अशा गाई खरेदीसाठी. अलीभाई, आज किती येतो आपल्याकडे?
आज बारा गाई आहेत.
बारा गाई आहेत. सुरुवात किती हजारापासून आहे?
सुरुवात पस्तीस हजारापासून.
पस्तीस हजारापासून पुढे.
हम्म.
तुम्ही गॅरंटी कशाची देता?
जर वेलेले असेल तर दुधाचं मोजमाप करून दिलं जाईल आणि गाभण असेल तर सडाची आणि अंगाची जबाबदारी शंभर टक्के.
शंभर टक्के खात्री दिली जाते. मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर एक नंबर पासून आपण गायचे दर जाणून घेऊ. पाहता हे अशा पद्धतीच्या गायी आहेत आणि खूप मोठ्या मापाच्या गायी आहेत. दुधाची क्षमता भरपूर असणाऱ्या गायी आहेत आणि विशेष दुधाचे मोजमाप करून दिले जाते.
ही चाटण द्या नाही का?
वेलेली गाई असेल तर प्रत्येक गायचे दुधाचे मोजमाप करून दिले जातं. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. पाहताय खूप मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या मापाच्या गायी उपलब्ध आहेत. बाई, ही एक नंबरची गाय आहे, काय सांगता हिचं?
हिचे पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगतो आपण. दुसऱ्या व्यताला आहे आणि दुधाची कॅपॅसिटी तेरा चौदा लिटरची आणि एकदम शांत स्वभावाची कालवड आहे, सहा दात कालवड आहे.
तेरा ते चौदा, सहा जाते का?
हो,
पाहता मित्रांनो, काशीचा आकार पाहून घ्या, गायची क्वालिटी पहा. किमतीच कसं होईल आली बाई?
पंच्याहत्तर हजार रुपये सांगतो, एकाहत्तर पर्यंत देऊ. एकदम शांत स्वभावाची, दुसऱ्या ते सहा दाताचे,
हो, वेत किती आहे दुसरं ना? हो, दाखवा फिरून.
मोठ्या मापाची कालवड आहे.
पाहता मित्रांनो, ही एक नंबरची गाय आहे. रेट वगैरे सर्व माहिती दिलेली आहे, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. अली भाई, दोन नंबरची गाय आहे, काय दर लावला हिचा?
हिचे पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे, आपण सत्तर हजार रुपयापर्यंत देऊ.
किती वेताची आहे?
दुसऱ्या वेताला आहे, सहा दात कालवड आहे, मोठ्या मापाची कालवड आहे आणि एकदम शांत स्वभावाची.
दूध किती देईल?
दूध देईल ही तेरा चौदा लिटर,
तेरा चौदा लिटर देईल. पाहता मित्रांनो, गायची क्वालिटी पहा आणि स्वभाव पहा.
एकदम शांत स्वभावाची कालवड आहे.
अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करा. दोन नंबरची गाय आहे. किती वेळ म्हणले फायनल?
सत्तर हजार रुपयापर्यंत देऊ.
ओके. पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा आणि गाय खरेदी करा. अली भाई, ही तीन नंबर गाय आहे, काय सांगता हिचं?
हिची आपण एकसष्ट हजार रुपये किंमत सांगतो.
एकसष्ट हजार सांगताय.
हां, शांत स्वभावाची आहे गाई. दहा ते बारा लिटर दुधाची कॅपॅसिटी राहील तिची.
तर मित्रांनो, गायची क्वालिटी पहा.
फायनल काय होईल म्हणले हिचं?
हिचे अठ्ठावन्न हजार रुपये होतील फायनल.
दुधाची क्षमता
दहा ते बारा लिटर राहील.
पाहता मित्रांनो, ही तीन नंबरची गाई खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करू शकता. काशीचा आकार पहा, गायची क्वालिटी पहा, सडाचं अंतर पहा. काही खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करून ही गाई खरेदी करू शकता. पाहता गायची चाल, काशीचा आकार. अरे भाई, चार नंबरची गाय काय सांगता हिचं?
हिचे साठ हजार रुपये सांगतो.
पाहता मित्रांनो, ही चार नंबरची गाय आहे साठ हजार रुपयाला. दुधाची काय क्षमता राहील भाई?
दूध दहा लिटर, पाच पाच लिटर दूध देईल.
दहा लिटर राहील. स्वभावाला कसं काय?
एकदम शांत स्वभावाची.
पाहता मित्रांनो, ही गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करू शकता. आता वेलेली आहे ना?
बच्चा छोड.
आता दूध किती देते?
आता नऊ दहा लिटर दूध आहे. आता गाडीतून आलेले तर लगेच लगेच दुधावर नाही येत दोन तीन दिवस गाई. एकदम शांत स्वभावाची.
पाहता मित्रांनो. अरे भाई, ही चार नंबरची गाय काय सांगितलं म्हणले?
हिचे साठ हजार रुपये सांगतो आपण.
दुधाची काय क्षमता आहे?
दूध नऊ दहा लिटर दूध देईल. एकदम शांत स्वभावाची आणि विशेष सहा दात कालवडे.
सहा दात कालोडी का?
हो,
पाहता मित्रांनो, शांत स्वभावाची गाय आहे. पाहताय, कसल्याही प्रकारचा भाला लावलेला नाही. वासरू सोडून बसलेत अलीबाई.
मोठ्या मापाची कालवडे.
पाच नंबरची गाय
हिची आपण पंच्याऐंशी हजार रुपये किंमत ठेवलेली.
पंच्याऐंशी हजार किंमत ठेवली. फायनल काय होईल?
काल रात्री वेलेली. पिळायला एकदम शांत, बिगर भाल्याची पिळायला.
पाहता मित्रांनो, गायची क्वालिटी आणि स्वभावाला शांत आहे.
लहान मुलांनी पिळायची.
तुम्हाला गाय खरेदी करायची असेल संपर्क करू शकता. दुधाची काय क्षमता आहे?
दूध तेरा चौदा लिटर दूध देईल.
तेरा चौदा लिटर दूध देईल.
कालच वेलेली, आता चिकावरच आहे.
पाहता मित्रांनो, गाय अशी शांत स्वभावाची गाय आहे. खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करू शकता. गायची क्वालिटी पहा. किती होईल म्हणले फायनल?
आपण हे फायनल पंच्याहत्तर हजार रुपयाला द्यायची आपल्याला.
ही सहा नंबरची गाय काय किंमत लावली?
हिचे साठ हजार रुपये किंमत आहे.
साठ हजार. फायनल काय होईल हो?
पंचावन्न पर्यंत देऊ.
दुधाची क्षमता दहा लिटर.
दहा लिटर.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करू शकता. आणि स्वभाव पहा गायचा, गायची क्वालिटी पहा.
एकदम शांत स्वभावाची आहे.
दुधाची शंभर टक्के खात्री देत आहे.
मागून बसून पिळले तरी पाय नाही उचलणार सर.
किती दूध आहे सध्या?
आता नऊ दहा नऊ दहा लिटर चालू दूध आहे.
दोन टायमाचं मिळून.
हो,
पाहता मित्रांनो, कसल्याही प्रकारचा भाला नाही आणि गायची क्वालिटी पहा. खाली काय आहे?
खोंड आहे खाली.
ओके. काय सांगताय म्हणले या गायचं?
ह्या गाईचे पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगतो आपण.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगताय. काय खासियत आहे गायची?
ह्या गाईच्या खालचं वासरू वासरू लाख रुपयाचं आहे. लिलडी कालोड आहे खाली.
लेलडी का?
हा, ओरिजिनल नु नुकरी लिलडी.
कालवड आहे का?
हो.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीची कालवड आहे तिच्या खाली.
अशी जातीवंत कारोड घ्यायला लाख दीड लाख रुपये लागतात.
काय होईल फायनल?
फायनलीचे आपण पासष्ट हजार रुपयाला देऊ. एकदम शांत स्व स्वभावाची गाय पिळायला पण.
दुधाची काय क्षमता आहे? दुधाची क्षमता?
दूध दहा अकरा लिटर दूध देईल.
पाहताय मित्रांनो, गाई दहा ते अकरा लिटर दूध देणारी गाई आहे. खरेदी करायची असेल तर डायरेक्ट संपर्क करून ही गाई खरेदी करू शकता. फायनल काय आणले?
दहा अकरा लिटर दूध देईल, पासष्ट हजार रुपयाला द्यायची फायनल.
पाहता मित्रांनो, कसल्याही प्रकारची हालचाल नाही, भाला नाही आणि शांत स्वभावाची. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. ही आठ नंबरची गाय आहे, काय सांगतो हिचं?
हिचे पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगतो.
फायनल काय होईल?
फायनली आपल्याला पासष्ट हजार रुपये द्यायची. खाली कालवड आहे, तिसऱ्या वेताला आहे. आता तेरा लिटर दूध चालू येईल.
असं आहे का?
हा, चालू दूध तेरा लिटर आहे.
मित्रांनो, काही खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. काशीचा आकार पाहून घ्या, गायची क्वालिटी पहा. खाली काय आहे?
कालवड आहे खाली.
कालोड आहे का? जर्सीमध्ये क्रॉस झालाय ना?
हा
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करून ही गाय खरेदी करा. गाय ही नऊ नंबरची गाय आहे, काय सांगताय?
हा हिचे साठ हजार रुपये सांगतो.
फायनल काय होईल?
पंचावन्नला देऊ.
क्षमता काय राहील तिची?
दहा लिटरची.
दहा लिटरची दुधाची क्षमता देत आहे.
हो, शांत एकदम पिळायला, दूध पिळून घ्यायचं, दोन्ही साईडनी पिळायची.
खात्री?
काही जा दोन तीन टायमाचं मोजमाप करून घ्या.
किती टायमाचं मोजमाप करून देता दूध? जर मुक्कामी आले लोक, सोय आहे का तुमच्याकडे?
हो आहे ना.
पाहता मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर अशा पद्धतीची गाय आहे, कुठेही बाला लावलेला नाही, शांत स्वभावाची गाई. खरेदी करायची असेल तर. अरे भाई, दहा नंबरची गाय काय सांगता यायचं?
हिचे अठ्ठावन्न हजार रुपये.
या वरात बसल्यावर क्षमता काय आहे?
होईल कमी जास्त. नऊ दहा लिटर क्षमता आहे. अन पिळायला पण एकदम शांत आहे, बिगर भाल्याची.
बिगर बालेची का?
हो.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा. स्वभाव पाहून घ्या. आम्ही गाडी रात्रीच उतरलेली आहे. खाली काय आली बाई?
कालोड आहे.
खालोडे. दुधाची खात्री देत आहे? किती लिटरची?
हो, ती तीन चार टाइम पिळून घ्यायची. नऊ दहा नऊ दहा लिटर पिळून घ्यायची.
ओके मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा आणि खरेदी करा. अली भाई, ही अकरा नंबरची गाय आहे, काय सांगताय?
हम्म.
हिचे पंच्याहत्तर हजार रुपये सांगतो.
दुधाची काय क्षमता?
तेरा लिटर दुधाची गॅरंटी राहील. खाली खोंड आहे, दुसऱ्या वेताला आहे, सहा दात कालवड आहे.
स्वभावाला बसून दाखवा.
एकदम शांत आहे. कालवड आहे, कालवड खाली.
कालोड आहे का खाली?
हा.
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाई आहे आणि कुठेही भाला लावलेलं नाही. पाहताय, शांत स्वभावाची गाई खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा. फायनल काय होणार भाई?
फायनल किंमत सत्तर हजार रुपयाची.
ओके मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करून गाय खरेदी करा.
मोठ्या मापाची.
बारा नंबर काय सांगता हिचं?
तिची आपण अं, पंचावन्न हजार रुपये किंमत ठेवलेली आहे, वीस दिवस बाकी आहे हिला.
वीस दिवस बाकी, पंचावन्न हजार सांगताय.
हो.
फायनल काय होईल?
फायनल आपल्याला एक्कावन्न हजार रुपयाला द्यायची हिला.
ओके. अंदाजे क्षमता काय राहील हिची?
ही दहा अकरा लिटर अं, च्या वरच राहील. मोठ्या श- मोठ्या मापाची गाई आहे.
पाहताय, मोठ्या मापाची गाई आहे मित्रांनो. काय किंमत सांगितली तेरा नंबर गायची?
एक्केचाळीस हजार रुपये.
फायनल काय होईल?
फायनल पस्तीस हजार रुपयाला द्यायची.
दुधाची काय क्षमता आहे?
दूध सात लिटर चालू आहे दोन्ही टायमाच.
दोन्ही टायमाचं.
आणि पिळायला एकदम शांत आहे.
पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाई आहे.
तीन सडी गाई हा पण.
तीन सडी आहे का?
हा, तीन सडा चालू आहे.
पाहताय गायची क्वालिटी. खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा आणि गाई खरेदी करा.
प्युअर गिर मध्ये ओरिजिनल ब्रीडिंग साठी. चारच दात कालोडे.
ओके.
दात दाखवत. चारच दात कालोड.
चार दाती तीन सडामध्ये सध्या दूध किती आहे?
सात लिटर दे दूध आहे तीन सडाचं. खाली खोंड आहे, चार दात कालोड आहे आणि एकदम शांत स्वभावाची.
कोणता कोंड आहे तिचा?
ती खोंड पण प्युअर आहे.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीचा कोंड आहे खाली. कॉन्टॅक्ट करून गाई खरेदी करू शकतो.
ब्रीडिंगसाठी खूप चांगली कालोड आहे.